उठलाव का पप्पा? Good morning.
Good morning.
मला तुमची एक गोष्ट कळत नाही, अलाराम वाजायच्या आधीच उठून बसता, अलाराम कशाला लावतो?
अगं येडे, पैसे वाचवासाठी तर अलाराम वाजायच्या आधी उठतोय मी.
कस काय पैसे वाचतात बरं? अलारामचा आणि पैशाचा काय संबंध आहे बरं?
आता मला सांग, मोबाईलचा अलाराम वाजणार आणि नंतर मी उठणार, मग अलाराम वाजल्यावर त्यातली 1% नाही तर अर्धा टक्का चार्जिंग उडणार आणि चार्जिंग उडल्यावर परत चार्जिंगला लावावं लागणार, मग चार्जिंगला लावल्यावर लाईट जळणार आणि लाईट जळल्यावर मग बिल नाही का वाढत भरायचं? काय कळतं तुला? हे असं लक्ष ठेवावं लागतं बारीक बारीक गोष्टीवर, तेव्हा पैसे वाचतात.
देवा, पप्पा लय कंजूस आहे बाया.
गे बस आहे, तुला काय माहितीये अजून एवढी आहे, पैसे कसं वाचवायचे असतात तुला काय माहिती? कंजूस आहे.
बाई, हे नवरा ना तिळासारखा बारीक विचार करतोय. काय पाप केलं मी आणि ह्यांच्याशी लग्न केलं. देव जाणो बाबा आता पुढं काय होईल ते.
तू गबस ग, तुला काय माहिती ग पैसे कसे वाचवायचे असतात आणि परपंच कसा करायचा असतो. उधळ मादळी, माझ्याकडून शिक. किती सांगितलं तर तुला कळत नाही, सारखा उधळ मादळीपणा करते.
बाई, ह्या नवऱ्याच्या नादी लागा ना लय चुकीचं आहे. होय हो?
काय ग?
मी 3 दिवस झाले तुमची नाईट पॅन्ट धुते, त्याला नाडा नव्हता, ही नाडा कुठं आलाय?
अगं मम्मी,
काय ग बरे?
मित्राचा बूट फाटला होता ग, पप्पांनी त्याची दोरी काढली आणि नाड्याला लावली. असलं तर पप्पा चेंगट आहेत.
अहो काय माणूस आहेत, मित्राच्या बुटाची लेस सुद्धा पुरली नाही तुम्हाला. लयच अवघड आहे बया.
तुला काय माहिती ग? आता मला सांग, ही लेस मिळली असती का? हे खराब झाली, किती मस्त लेस आहे, त्यांनी फेकून दिला ना बूट, मग वायाच गेली असती ना. मग त्याचा वापर नको का करायला? हा बघ बरं, एकदम बांधायला बिंदायला व्यवस्थित येते. तुला काय माहिती आहे का परपंच कसा चालवायचा असतो? शांत राहत जा.
बाई, ह्या माणसासोबत जर अजून थांबली ना बोलत तरी काटकसरीच बोलणार आहे तू. बरं ऐका, मी चहा करायला लागली, चहा प्यायचा आहे का?
कर की.
नाही नाही पिला तरी जमन, कारण तेवढीच एक बचत होईल एक कपाची. आम्हा दोघीला तर मी चहा करणार आहे आणि आम्ही दोघी तर पिणार आहे. आम्ही नाही तुमच्यासारखं काटकसर करणार, आम्ही खाऊन पिऊन मस्त जिंदगी जगणार आहे.
नाही नाही नाही, कर कर, प्यायचा आहे, कर.
करती.
परे, शाळेत जायचं नाही का आज? निवांत बसली.
अहो पप्पा, आज रविवार आहे. कोण रविवारचं शाळेत जातं का?
तुझं काय चुकत नाही ग. ही शाळेवालीच ना घोडा लावते ती मला. 365 दिवसाची म्हणून फीस घेते ती, तर त्याच्यामध्ये दिवाळी, दसरा, नागपंचमी, होळी, परत शनिवार रविवार, मधात कुठं काय 1 मे, ह्या सगळ्या सुट्ट्या बिंदास देते ती. मग ह्या सुट्ट्याचे पैसे वाचत नाहीत का पालकांचं? मी एकटाय म्हणून मला बोलता येत नाही, बाकीचे मला म्हणते ती की लय चेंगट आहे. पण ही दिवस बुडत नाहीत का? हा, ह्या दिवसाचं पैसे वाचलं असतं. शाळेवाल्यांना ना मला काय बोलून उपयोग नाही, मला खाड्यातच घालते ती शाळेवाली सुद्धा.
अरे देवा पप्पा, मी काय रविवारचं बी शाळेत जाऊ का? एकटीच जाते. द्या दप्तर, जाते.
बस बाय तशीच तू, तुला आहे सुट्टी रविवारची. चला, चहा करायला लागली, दात घासतो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
रुको जरा, सबर करो.
प्रगती, प्रगती आली का?
पप्पा, काय झालंय वा?
काय झालंय वरडायला?
तू का बस ग, मला सांग की पाणी कसलं आहे पांढरं?
पांढरं पाणी अहो काल पावसाचं पाणी धरलेलं आहे, निवळसर पाणी होतं, पांढरं कसं काय झालं?
तू मला विचार, मी तुला विचारतो. काय केलंय, कुणी केलाय कुटाणा?
अहो मला काय माहिती, काल पावसाचं पाणी आहे, ती आळ्या झाल्यात त्यात, ते फेकूनच द्यायचंय.
आळ्या घालत्या? अगं ह्या पाण्याचा मी वास घेऊन बघितलाय, त्यात निरमा आहे, निरमा. कुणी केला हे कुटाणा?
निरमा आणि त्यात कस काय?
पप्पा मी त्याच्यात निरमा टाकलेला आणि थोड्या वेळानं मी कपडे धुणार आहे.
निरमा टाकलाय? किती टाकलाय?
पप्पा एवढ्या 4 मुठा टाकल्या.
काय 4 मुठा निरमा टाकला तू? अगं पागल बिगल झाली का काय पोरी? अगं ह्यात आळ्या होत्या ग, भरमिष्ट झाली का काय? अगं कमीत कमी 3 महिने गेला असता. अयो काय पोरीने एवढं निर्म्याचं नुकसान केलंय. प्रगती जा कपडे आण, ह्यात भिजू घाल, जा पटकन.
अहो पागल बिगल झाला काय? ह्या आळ्याच्या पाण्यात कपडे भिजू घालतात काय?
अगं मग पागल झाली काय? किती मोठं 4 मोठा टाकल्यात पोरी नाही यात. अगं निर्मा हो,
आळ्याच्या पाण्यात कपडे भिजू घालत नसतात.
अगं वाटोळ होईल निर्म्याचं. तू कपडे
आता वाटूळ झालंय ना ती पाणी. आमची तर कपडे काय भिजू घालायचे नाही बाबा, तुमची घालायचे असतील घाला भिजू.
आण आण तेवढा
मी आणत नाही, जावा घ्या आणि भिजू घाल.
माझ्या, तुझी नसल्या माझ्या आण
घाला बाबा, आणा घाला भिजू.
आण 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 माझे कपडे आण. बर माझी तर घालतो भिजू. तुम्हाला काय कळतंय र? हा एवढं वाटोळ केलं ह्या पुरीनं, तिला अक्कल नाही.
असंच असतं, लय चेंगटपणा केला की लेकरं असं काहीतरी नुकसान करत असते ती. लय बी चेंगटपणा करू बरा नव.
तुझी नाही घालायची ना, नको भिजू घालू, माझ्या माझी घालतो कपडे. त्या पुरीला अक्कल नाही आणि तू एकलंय हाय, माझं मी घालतो भिजू. तर मित्रांनो कंजूस पप्पा कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करत जावा.
शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. आणि व्हिडिओ कसा वाटला, नवीन पार्ट लवकरच येत आहे नक्की.
सेकंड पार्ट काढायचा का? तुम्ही जर कमेंट टाकली तर नक्की सेकंड पार्ट येणार, पण इथं नाही. आता सेकंड पार्ट बाहेर काढेन, आउटडोर.
हा
लाईक करा. अहो, माझं खरंच चिकट आहे पप्पा.
कसं काय वाटलं, बोलली का नाही पोरगी?
हे जर काय ऐकू नका. आणि सेकंड पार्ट पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. सेकंड पार्ट बाहेर कुठल्या तरी दुकानात बिकानात हॉटेल किंवा कुठतरी असं चेंगटपणा केलेला जातो.
खरंच आहे पप्पा, खरंच.
लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा.
सरप्राईज.
सरप्राईज.